Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
ऑलिम्पिकमध्ये खोटं बोलण्याची स्पर्धा लागली तर नरेंद्र मोदींना गोल्ड मेडल मिळेल, संजय राऊतांचा खोचक टोला. भाजपवर माझी टीका मुख्यमंत्रीपदासाठी चाळीस आमदार फोडले म्हणून नव्हती, मुद्द्यांवर केले, राज ठाकरेंचा उद्धव ठाकरेंना टोला. नारायण राणे एकोणीस एप्रिलला उमेदवारी अर्ज भरण्याच्या तयारीत. शाळकरी मुलाला मारहाण करून न्यूड व्हिडिओ काढले, पुण्यातील नदीपात्राजवळील घटना. शिरूर तालुक्यातील आंबळे गावात गरोदर महिलांच्या पोषण आहारात आळ्या, अमोल कोल्हेंनी सरकारला धरले धारेवर. उद्या धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादीत प्रवेश करणार. सुप्रिया सुळेंचा प्रचार करणाऱ्यांना बारामतीत धमकावलं जातंय, रोहित पवारांचा गंभीर आरोप. मोदींचा चेहरा एवढा भयंकर, लोक आता घाबरायला लागले, संजय राऊतांची खोचक टीका. राहुल गांधी आज तर अमित शहा उद्या भंडाऱ्याच्या दौऱ्यावर, सभेवर अवकाळी पावसाचे ढग गडद. मी राज ठाकरेंना दोष देणार नाही, परिस्थितीला दोष देईल, जयंत पाटलांचं वक्तव्य. राजश्री पाटील यांच्या प्रचारासाठी गोविंद यवतमाळ जिल्ह्यात दाखल. समाजातील एकही घटक असा नाही की ज्यांच्यासाठी नरेंद्र मोदींच्या माध्यमातून काम झालेलं नाही, खासदार रक्षा खडसेंचं वक्तव्य. गोंदियात अवकाळी पावसाचा मका पिकाला फटका, नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी. चांदवडमध्ये शेतकऱ्यांच्या सोयीसाठी खाजगी केंद्रावर कांदा खरेदीस प्रारंभ, शेतकऱ्यांची गर्दी. भंडाऱ्यात आज राहुल गांधी यांची सभा. आवक वाढल्याने ज्वारीच्या दरात घसरण. जालना जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपीट. घरगुती सिलेंडरमधून गॅस चोरी करणाऱ्या तीन आरोपींना मनपाडा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. दात पडलेला, नख काढलेला शक्तिहीन वाघ लोकांना नकोय, किशोरी पेडणेकरांची राज ठाकरेंवर बोचरी टीका. ठाकरे गटाला चार जूनला जनता नाकारणार आहे, उदय सामंत यांचं वक्तव्य. आमचं सरकार आल्यास पहिल्याच दिवशी अग्निवीर योजना रद्द करणार, राहुल गांधींची मोठी घोषणा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीसाठी पालिकेची जय्यत तयारी, चैत्यभूमीवर पिण्याच्या पाण्यापासून ते रुग्णवाहिकेची चोख व्यवस्था, रेल्वे मेगा ब्लॉकही रद्द होणार. बारामतीत भरदिवसा दाम्पत्याचा खून, स्वयंपाकघरात आढळला मृतदेह.
मोदींनी देशात चेष्टा चालवली, हे मोदी सरकार नव्हे तर अदानी सरकार, राहुल गांधींची घणाघाती टीका.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.